गिरीश महाजनांनी ऐन दिवाळीत महायुतीचा बॉम्ब फोडला, जळगावातून स्वबळाचा नारा. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा शहरात भाजपाच्या नव्या कार्यालयाचे उद्घाटन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते पार पडले. यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी त्यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत. पाचोरा भडगाव मतदारसंघात भाजपही स्वबळावर लढेल असे महाजन यांनी म्हटलेलं आहे. भाजपमधील वरिष्ठ आणि रणनीतिकार पॅनेलमधील नेते असल्याने महाजन यांच्या वक्तव्याने आता जळगावात महायुती फुटल्याचं स्पष्ट झालेलं आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी चर्चेची दारे बंद केली, मग आम्ही त्यांच्या मागे फिरायचे का, त्यांना मस्का मारायचा का, भाजपा मजबूत पक्ष आहे असं म्हणत महाजन यांनी स्वबळावर लढण्याचे संकेत दिले आहेत. अवघ्या काही दिवसांपूर्वी आमदार किशोर पाटील यांनी भाजपवर गद्दारीचा आरोप करत स्वबळाचा नारा दिला. भाजपाने माझ्या विरोधात निवडणूक लढणाऱ्या किंवा माझ्या विरोधातील सगळ्यांना प्रवेश दिला असल्याचं म्हणत स्वबळावर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका लढवण्याची घोषणा शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि आमदार किशोर पाटील यांनी केली होती. त्यानंतर आमदार मंगेश चव्हाण यांनीही स्वबळावर भाजप लढेल असे सांगितले. किशोर पाटील यांच्या आरोपांना उत्तर देताना गिरीश महाजन यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली. आम्ही भाजपमध्ये शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट पदाधिकाऱ्यांना प्रवेश दिला आहे, पण मित्रपक्षातील कुणालाही घेतलेला नाही. पाचोरा भडगाव येथे राज्यात महायुतीतच लढायचे हे आमचे धोरण आहे, परंतु जिथे शक्य नाही, टोकाचे वाद आहेत अशा ठिकाणी अपवादात्मक स्थितीत स्वबळावर लढावं लागेल असं महाजन यांनी स्पष्ट केलेलं आहे.
तर म्हणजे मी वारंवार सांगितलंय, देवेंद्रजींनी वारंवार सांगितलं, आमच्या नेत्यांनी, रवीजी चव्हाण आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला निवडणुका महायुतीमध्ये लढायच्या आहेत. जिथे फारच काही ताणाताणी असेल किंवा जमतच नाही त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण त्या ठिकाणी निवडणुका लढू असं यापूर्वी आमच्या नेत्यांनी जाहीर केलेलं आहे. पाचोऱ्यामध्ये खरं म्हणजे आम्ही त्या मनस्थितीमध्ये होतो की आपण युती म्हणून लढू, पण मला वाटतं किशोर अप्पा इथे जे आमदार आहेत महायुतीचे, त्यांनी आधीच सांगून टाकलं की बाबा आम्ही या ठिकाणी युती करणार नाही, मी स्वतंत्रपणे माझं पॅनल या ठिकाणी उभं करेल, कुठल्या युतीमध्ये या निवडणुका लढणार नाही, हे त्यांनी आधीच डिक्लेअर केलेलं आहे, आधीच जाहीर केलं आहे, ते तर रोज सांगतायत. तर त्यामुळे मग आम्हाला आता लढावं लागणार भाजप म्हणून. म्हणून आता आम्ही ती तयारी केलेली आहे. आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालं आणि आम्ही आता कामाला लागलेलो आहोत.
भाऊ, अजून असा एखादा प्रसंग येईल का परत उद्घाटन करावं लागेल तुम्हाला?
म्हणजे कसं काय, भाजपची दुसरी ब्रांच काही
दुसरं दुसरं कार्यालय झालेलं आहे, अजून काही उद्घाटन होतील का?
तिसरं झालं, चौथं कार्यालय, चौथं. आम्हाला त्याची जास्त
मला कळत नाही आता कोणी कोणी कार्यालय उघडावं न उघडावं हा त्याचा प्रश्न इतर पक्षांचा. आमच्या पक्षाचं कार्यालय आम्ही तर भाजपचे जातो, आम्ही तर काही वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन करत नाही कधी.
नाही, याच याच पक्षाचं म्हणतोय आम्ही, याच पक्षाचं अजून कोणी दुसरं कार्यालय उघडेल का?
हा,
म्हणजे भाऊ, एकच कार्यालय होणार नाही का?
भाऊ, तुमचा प्रश्न अर्ज असं.
आता आम्ही आम्ही सगळेजण एकत्रित आहोत. आमचे तिथले तिघे नेते आहेत जे वेगवेगळ्या पक्षातून आलेले आहेत, ताई उबाठातून आलेले आहेत, दिलीप भाऊ आहेत ते या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमधून आलेले आहेत. आम्ही सगळे एकत्र आहोत. आता आम्ही भाजपा म्हणून लढणार आहोत. भाजपामध्ये असे दोन कार्यालय झाले तरी असं होणार नाही. यावेळेला एकच कार्यालय आहे, एकच कार्यालय राहील आणि यातून आम्ही पूर्ण ताकदीने या ठिकाणी ही निवडणूक लढवणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.